मराठी कलाविश्वातील एक लोकप्रिय जोडी म्हणजे अभिनेते lokesh gupte आणि अभिनेत्री chaitrali gupte. आतापर्यंत अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये उत्तम अभिनय साकारत या दोघांनीही प्रेक्षकांचं मन जिंकलंय. तर आता त्यांची लेक म्हणजे शुभवी गुप्तेने सुद्धा अभिनय क्षेत्रात पदार्पण केलंय. colors marathi वरील ashok ma ma या नव्या मालिकेत ती महत्त्वाची भूमिका साकारते. तर शुभवी सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असते. नुकताच तिने बाबांसोबतचा म्हणजेच लोकेश यांच्यासोबतचा एक व्हिडिओ शेअर केला होता. यात ती लोकेश यांना हेड मसाज देते. तर सुट्टी ही बाबांच्या मी टाईमसाठी असते, माझ्यासाठी नाही, असं मजेशीर कॅप्शन सुद्धा तिने या पोस्टला दिले. बापलेकीचा हा गोड व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.